आठवडाभरापूर्वी समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी क्रूरकर्मा औरंग्याचा उल्लेख आणि तुलना थेट संतांशी केली. त्याने मंदिरे पाडली नाहीत तर बांधली आणि aurangzeb हा संयमी संवेदनशील होता असं म्हणण्यापर्यंत आझमीची मजल गेली. छत्रपती शंभूराजांना तब्बल 40 दिवस हाल हाल करून त्यांचा एक एक अवयव काढत त्यांना नरक यातना देत या नराधमानं ठार केलं होतं. त्याचं कौतुक का आणि कशासाठी यावरून पुन्हा एकदा औरंग्याविरोधात समाजात मोठी लाट उसळली आहे आणि हिंदुत्ववादी संघटना प्रचंड आक्रमक झाल्यात. एवढंच नव्हे तर संभाजीनगर येथे असलेली औरंग्याची कबर उद्ध्वस्त करावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. हा महाराष्ट्र छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभूराजे यांचा आहे. त्यांना दैवत मानणाऱ्या मराठी माणसांचा आहे. प्रत्येक हिंदूंसाठी औरंग्या हा क्रूरकर्मा आणि नराधमच आहे हे या अबू आझमी सारख्या पिलावळीला ठणकावून सांगण्याची गरज आहे आणि ती वेळ आली आहे. नेमका हाच मुद्दा घेऊन विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या जहाल हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. त्यांनी प्रशासनाला थेट इशाराच देऊन टाकलाय की औरंग्याची कबर ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे ती ताबडतोब हटवावी, अन्यथा आम्ही तिची बाबरी करू. म्हणजे बाबरी मशिदीवर ज्याप्रमाणे कारसेवकांनी आक्रमण केलं आणि ती उद्ध्वस्त केली, तीच अवस्था औरंग्याच्या कबरीची करू अशी थेट धमकी दिली आहे. या कबरीखाली दफन केलेला औरंग्या पुन्हा उठून हिंदुत्ववाद्यांच्या मानगुटीवर बसू पाहतोय की काय याबद्दल विचार करणं महत्वाचं आहे. एकंदरीतच हा कळीचा मुद्दा पुन्हा चव्हाट्यावर आलाय आणि सामाजिक वातावरणही प्रचंड तापताना दिसतंय. औरंग्याचं कौतुक सांगणारे देशद्रोही नेहमी एक उदाहरण देतात. ते म्हणतात, मुघलांनी जेव्हा रायगड किल्ला जिंकला त्यावेळी कैद केलेले थोरले शाहू महाराज, महाराणी येसुबाई साहेब तसेच इतर कैद्यांना काहीही इजा पोहोचवली नाही, त्यांचा मान सन्मान राखला गेला वगैरे वगैरे. आता विषय असा आहे की ज्यावेळी ही राजमंडळी मुघलांच्या हाती लागली त्यावेळी तह झाला होता आणि त्या तहानुसार कैद्यांना मानाने आणि सुरक्षित ठेवण्याचा करार झालेला होता. शिवाय औरंग्याची राजकीय अपरिहार्यता देखील होती, त्यामुळं त्याला हे नाटक करणं भाग पडलं होतं, त्याची ती मजबुरी होती. औरंग्या हा जितका धर्मांध व क्रूर होता तो तितकाच कावेबाज आणि कपटी देखील होता. औरंग्या आणि मुघल सैन्य यांच्या पुढे त्या काळी नेमकी कोणती राजकीय अपरिहार्यता होती, मुघलांच्या आर्थिक तसेच लष्करी ताकदीची परिस्थिती काय होती हे या निमित्तानं बघितलं पाहिजे. औरंग्या दक्षिणेत उतरला, त्याने मराठा स्वराज्य जिंकण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण त्याला ते काही जमलं नाही. त्यावेळी त्याने आदिलशाही आणि कुतुबशाही जिंकून घेतली. मुघल आणि मराठा संघर्षाला मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध म्हणून इतिहासात ओळखलं जातं. औरंग्याची दक्षिण मोहीम ही मराठा स्वराज्य जिंकता न आल्यामुळं लांबत चालली होती. त्याला त्याचं सैन्य देखील वैतागलं होतं. या संदर्भात मुघल इतिहासकार भीमसेन सक्सेना लिहितात, ते वाचणं क्रमप्राप्त आहे.
ते म्हणतात, लष्करात परिस्थिती सर्व प्रकारे विचित्र झाली होती आणि अनास्था ओढावली होती. सारख्या मोहिमांपाठोपाठ मोहिमा सुरू होत्या, त्यामुळं सरदार आणि सैनिकांना एकाकी जीवन कंठावं लागत होतं. त्यांनी आपली बायका मुलं लष्करात बोलावून घेतली आणि लष्करातच संसार थाटला. तिथेच त्यांना मुलं बाळं झाली, ती लष्करातच मरण पावली. दगडमातीच्या घरांची तोंड त्यांच्या दृष्टीस पडलीच नाहीत. त्यांना हेच वाटे की जगात सर्वात उत्तम निवासस्थान म्हणजे हा तंबू. एकूणच सर्व सैनिक औरंग्याला वैतागलेले होते, असं सक्सेना लिहितात. औरंग्या हा दक्षिणेत उतरून बराच काळ झाला होता, पण तो उत्तरेत जाण्याचा विचार करत नव्हता. त्या संदर्भात इतिहासात एक नोंद अशी आहे की बादशहाला दक्षिणेच्या युद्धाविषयी पश्चाताप होत असून तो दिल्लीला जाण्यात उत्सुक आहे, परंतु तो जाऊ शकत नाही. याचं कारण तो उत्तरेकडे गेला की मराठे सर्व दक्षिण परिसर जिंकून उत्तरेकडील साम्राज्याचे देखील लचके तोडतील अशी त्याला भीती वाटते. हे संदर्भ पाहिले की प्रत्यक्ष परिस्थितीच लक्षात येते. आता औरंग्याची अर्थात मुघलांची आर्थिक परिस्थिती त्या काळी कशी होती त्या संबंधी एक नोंद सापडते, ती पाहूया. शहाजहान बादशहानं साठवलेला सगळा खजिना औरंगजेबानं या मोहिमेत ओतला. दुसरी एक नोंद अशी आहे, एवढ्याने भागले नाही म्हणून औरंगजेबाने जहांगीर, अकबर यांनी साठवलेले खजिने बाहेर काढले, ते सुद्धा वापरले. तरीही सैन्याला पगार वेळेवर मिळत नव्हता. एक नोंद अशी पण आहे की मराठ्यांचा एक किल्ला जिंकल्यानंतर किल्ल्यावरील गहू आणि इतर धान्य विकून औरंगजेबानं आपल्या सैन्याचे पगार करण्याचे आदेश दिले होते. एकंदरीतच काय तर चारही बाजूंनी औरंग्या खचला होता आणि या अबू आझमींनी मात्र त्याला देवाऱ्यात बसवण्याचं महापाप केलंय. स्वतःच्या भावांचा खून करणाऱ्या, आपल्या वडिलांना तसेच मुलीला देखील तुरुंगात टाकणाऱ्या औरंग्यानं कैदेत थोरल्या शाहू महाराजांच्या धर्मांतराचाही प्रयत्न केला. कैदेतील कित्येक लोकांना बळजबरीनं बाटवलं. तसेच शंभू छत्रपती आणि राजाराम महाराज यांच्या कैदेत असलेल्या दासीकन्यांचा विवाह औरंगजेबानं बळजबरीने मुस्लिम सरदारांशी लावून दिला. इतकी स्पष्ट आणि संतापजनक उदाहरणं असून सुद्धा जर काही लोकांना अजूनही औरंग्याचा पुळका येत असेल तर अशांचं जोड्यानं थोबाड फोडायला पाहिजे, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून औरंग्याचं उदात्तीकरण कोणत्याही परिस्थितीत होऊ शकत नाही. कित्येक उदाहरणं आपल्याला इतिहासाच्या पानांमध्ये मिळतील, त्याचा सरकारने विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे. आता विचार करा, औरंगजेबाची आणि मुघल सैन्याची ही अशी दयनीय परिस्थिती असताना त्याला कैदेत असलेले थोरले शाहू महाराज, येसुबाई साहेब सरकार आणि इतर लोकांवर अत्याचार कसा करता येईल? म्हणूनच औरंग्याचे उदात्तीकरण करणं थांबवा असा इशारा हिंदू विरोधी समाजकंटकांना देण्यात आलाय.
अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा लढा तब्बल 500 वर्ष चालला. न्यायालयाचा निर्णय होत नव्हता. नंतरचे सत्ताधिकारी या लढ्याच्या विरोधातील निघाले. अयोध्येला निघालेल्या कारसेवकांवर गोळीबार झाला, असे सत्ताधारी त्यावेळी लाभले. शेवटी घुसमटलेल्या हिंदूंच्या भावनांचा स्फोट झाला आणि प्रशासन व पोलिसांना न जुमानता त्या बाबरी ढाच्यावर हल्ला झाला आणि त्याला जमीनदोस्त केलं गेलं. ही परिस्थिती पुन्हा येऊ नये म्हणून सरकारनेच योग्य पाऊल टाकलं पाहिजे, ही छोटीशी अपेक्षा. कारण हिंदुत्ववाद्यांची ही भूमिका असेल तर सध्याचा उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट हे त्याविरोधी भूमिका घेणार, हे वेगळं सांगायला नको. शिवाय दिशाहीन काँग्रेसला औरंग्याचा प्रचंड पुळका आहे, हे यापूर्वीही वेळोवेळी सिद्ध झालेलेच आहे. आणि शेवटचा मुद्दा, झिशान शेख सारखे पत्रकार, लेखक या आगीत आणखी तेल ओतण्याचं काम करतात. इतिहासाचा विपर्यास करणाऱ्या अशा प्रवृत्ती समाजात विष कालवण्याचा प्रयत्न करतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. विचार करा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.